पतीने पत्नीस शिवीगाळ केली, तसेच सिगारेटीचे चटके हे मांडीवर देखील ठेवले. वैवाहिक शारीरिक संबंध करीत असतानाचे व्हिडिओ तयार करून ते Viral केल्याची धमकी दिली. हो, हा संतापजनक प्रकार Pachora शहरात उघडकीस आला आहे. तसेच सासू आणि सासरे यांनी मारहाण करीत वेळोवेळी शारीरिक व मानसिक छळ केला. या प्रकरणी विवाहितेने तात्काळ Pachora पोलीस स्टेशन गाठत या प्रकरणी फिर्याद दिलेली असून यामध्ये सर्व प्रकरणामध्ये पती, सासू आणि सासरे या तिघांविरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद देखील करण्यात आलेली आहे. Pachora येथील सासरी तसेच मिरज जिल्हा सांगली येथील माहेरच्या राहते घरी दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पतीने शिवीगाळ करून मारहाण केली व मांडीवर सिगारेटीचे चटके दिले. तसेच विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केला. सासू सासरे राहणार Pachora अशांनी विवाहितेस चापटाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. पतीने विवाहितेसोबत शारीरिक संबंध करीत असताना केलेले व्हिडिओ Viral केल्याची धमकी दिली व दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पासून ते दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पावेतो वेळोवेळी फोनवर शिवीगाळ केली अशी फिर्याद पीडित विवाहितेने Pachora पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी संशयित पती, सासू, सासरे यांच्या विरुद्ध Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास Pachora पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.